बेघर मानसिक आजारी स्त्री पुरुषांच्या योग्य पुनर्वसनाबाबत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अवनी संस्थेची मागणी. अवनी संस्था ही गेली सत्तावीस वर्षापासून अनाथ, निराधार, एक पालक, शिक्षणापासून वंचित मुलांकरता अविरतपणे कार्य करत आहे. अवनी संस्था अंतर्गत शेल्टर फॉर मेंटॅलिटी हा प्रकल्प सुरू आहे. सध्या कोमनाप एकटी संस्था व अवनी संस्था यांच्या मार्फत कोल्हापूर शहरात महिन्यातून बारा वेळा दिवसा व रात्री बेघरांचा सर्वे करण्यात येतो. सदर सर्वे दरम्यान आढळून येणारे बेघर हे दहा पैकी आठ मानसिक आजारी असल्याचे आढळून आले. अशावेळी त्यांना रेस्क्यू करताना संस्थेला अनेक अडचणींना सामोरे जावे लागले आहे. मानसिक आरोग्य कायदा अधिनियम दोन हजार सतरानुसार सदर बेघरांना रेस्क्यू करताना पोलिसांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. बेघर मानसिक रुग्ण समाजात वावरत असताना त्यांच्या व समाजाच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. कोविड परिस्थितीमुळे छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय येथील मानसोपचार विभाग बंद आहे. जे मानसिक आजारी रुग्ण बाहेर फिरत आहेत त्यांना योग्य ते उपचार मिळण्यासाठी बाह्यरुग्ण व आंतररुग्ण विभाग सुरू करणे आवश्यक आहे. याबरोबरच मानसिक आजारी रुग्णांना पुढील उपचारासाठी प्रादेशिक रुग्णालय रत्नागिरी या ठिकाणी घेऊन जावे लागते. प्रत्येक मानसिक आजारी व्यक्तीला पुढील उपचारासाठी रत्नागिरीला घेऊन जाणे आर्थिक अडचणीमुळे व त्या लोकांसाठीच्या भौतिक सुविधा उपलब्ध नसल्याने शक्य होत नाही. तसेच रत्नागिरी या ठिकाणी वयवर्ष साठ वरील रुग्णांना प्रवेश दिला जात नाही. त्यामुळे बेघर मनोरुग्णांसाठी कोल्हापूर येथे निवासी सेवा सुविधा उपलब्ध करून द्याव्यात ही विनंती करण्यात आली. तसेच यासाठी पोलीस विभागाचे सहकार्य मिळावे. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय येथील मानसोपचार बाह्यरुग्ण आंतररुग्ण विभाग त्वरित सुरू करण्यात यावा. वयवर्ष साठ वरील मानसिक आजारी व्यक्तीला प्रादेशिक रुग्णालय रत्नागिरी या ठिकाणी प्रवेश दिला जात नाही, तरी त्या व्यक्तीसंदर्भात निर्णय घेण्यात यावा. बेघर मनोरुग्णांसाठी कोल्हापूर या ठिकाणी निवासी पुनर्वसन केंद्र सुरू करण्यात यावे. जिल्ह्यातील रुग्ण कल्याण समितींना मानसिक आरोग्य कायदा अधिनियम दोन हजार सतरा या कायद्यासंदर्भात कार्यशाळा घेण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. सदर मागणीचे निवेदन माननीय संतोष कनसे, अप्पर सरचिटणीस यांना देण्यात आले. यावेळी निवेदन देताना वृषाली चौगुले, प्रकल्प व्यवस्थापक, shelter for mentally ill, Zainuddin Panhalkar, Priyanka Pawar, Vishal Pimple, एकटी संस्थेतील बेघर महिला प्रभावती लोहार, रंजना महाडिक उपस्थित होते.